हनुमान नगर येथील रहिवासी मंडप व्यावसायिक अमित मनोहर शिंदे सहकुटुंब दोन धाम यात्रेसाठी गेलेले असताना त्यांच्या घरात सोमवारी मध्यरात्री चोरी झाली. चोरट्यांनी 75.6 तोळे सोने, 11 लाख रुपये रोख, LED TV असा ऐवज लंपास केला. या चोरीची एकूण किंमत सुमारे 67 लाख रुपयांवर असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. दोन धाम यात्रेसाठी सहकुटुंब गेलेल्या हनुमान नगरमधील मंडप व्यावसायिक अमित मनोहर शिंदे यांच्या घरात सोमवारी मध्यरात्री चोरी झाली. चोरट्यांनी 75.6 तोळे सोने, 11 लाख रुपये रोख, LED TV असा ऐवज लंपास केला. मिळालेल्या माहितीनुसार 3 चोरटे दुचाकीवरून आले होते. त्यापैकी एकाने दुचाकी सुरू ठेवून घराबाहेर पहारा दिला, तर इतर दोघे शेजारच्या पत्र्याच्या शेडवरून घरात प्रवेश केला. त्यांनी कडी कोंडा तोडून अवघ्या 15 ते 20 मिनिटात 3 खोल्यांची झडती घेत ही चोरी केली. CCTV कॅमेऱ्यामध्ये चोरट्यांचे चित्रीकरण कैद झालेले आहे. ही घटना सोमवारी मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास घडली. सकाळी साफसफाईसाठी आलेल्या महिलेला घराचा कडी कोंडा तुटलेला दिसल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांचे पथक घटनास्थळी पोहोचले. ठसे तज्ज्ञांनी मदत घेऊन तपास सुरू केला. चोरीला गेलेल्या ऐवजामध्ये 24 तोळ्याचे 4 नेकलेस, 8.1 तोळ्यांच्या 6 अंगठ्या, 4.5 तोळ्यांचे 15 तुकडे, 3 सोळ्याचे साईबाबाचे ब्रेसलेट, 10 तोळ्यांचे 2 ब्रेसलेट, 10 तोळ्यांच्या 2 साखळ्या, 7.5 तोळ्यांचे गंठन, 1 तोळ्याची कर्णफुले, 4.5 तोळ्यांची साखळी, 3 सोळ्यांचे 10 शिक्के, 11,18,000 रुपये रोख, 500 ग्रॅम चांदी आणि LED टीव्हीचा समावेश आहे. पोलिसांनी घटनास्थळावर मिळालेल्या फुटेजच्या आधारे तपास सुरू ठेवला आहे.